22 एप्रिल 2025, पहलगामच्या बैसारन व्हॅलीत शांतता होती. पर्यटक निसर्गाचा आनंद घेत होते, पण अचानक बंदुकीच्या गोळ्याने शांतता भंगली. 26 निरपराधांचा बळी गेला. त्यामध्ये 25 भारतीय आणि एक नेपाळी होता. दहशतवाद्यांनी निर्दोषांना लक्ष्य केले, पण भारताने शांत बसायचं ठरवलं नाही. ऑपरेशन सिंदूरने शत्रूला दिला चोख प्रत्युत्तर. ही थरारक घटना ऐकायला तयार आहात? तर चला मग सुरू करूया. पहलगाम हल्ला हा भारताच्या इतिहासातील सर्वात घातक हल्ल्यापैकी एक होता. दुपारी 5 दहशतवाद्यांनी बैसरन व्हॅलीत प्रवेश केला. त्यांच्याकडे M4 कार्बाइन्स आणि AK-47 होत्या. त्यांनी प्रामुख्याने हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले, पण एक ख्रिश्चन पर्यटक आणि एक स्थानिक मुस्लिमही मारले गेले. दहशतवादी संघटना the resistance front TRF, जी लष्कर ए तोयबाची शाखा आहे, त्यांनी या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी दावा केला की हा हल्ला काश्मीरमधील गैरस्थानिक वस्तीविरुद्ध होता. हा हल्ला 2008च्या मुंबई हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा नागरी हल्ला होता. देश हादरला आणि सरकारने त्वरित कारवाई करण्याचं ठरवलं. पहलगाम हल्ल्याने देशाला हादरवलं, पण भारतीय सैन्याने ठरवलं, हा अपमान आपण सहन नाही करणार. गुप्तचर यंत्रणांनी दहशतवादी तळांची माहिती गोळा केली. 7 मे 2025 रोजी पहाटे 1 वाजून 5 मिनिटांनी ते 1 वाजून 30 मिनिटांनी, फक्त 25 मिनिटात ऑपरेशन सिंदूरने दहशतवाद्यांच्या मुळावर घाव घातला. भारतीय सैन्य, नौदल, वायुसेनेने एकत्रित कारवाई केली. राफेल विमानं, स्कॅल्प मिसाईल्स, हॅमर्स बॉम्बने पाकिस्तानला नेस्तानाबूत केलं. जवळपास 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. बहावलपुरात जैश ए मोहम्मदचा मार्कज सुभान अल्ला आणि मुरिकेत लष्कर ए तोयबाचा मार्कज तैबा नष्ट झाला. सुमारे 100 दहशतवादी ठार झाले. त्यात 5 प्रमुख दहशतवादी होते. विशेषमध्ये कोणत्याही लष्करी भागावर कारवाई केली गेली नाही. त्यामुळे भारताची कारवाई अचूक आणि मर्यादित राहिली. ऑपरेशन सिंदूरचे नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाममधील हल्ल्याला विधवांच्या दुःखाला समर्पित केले. सिंदूर हे हिंदू विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचं प्रतीक आहे. या मोहिमेने त्या स्त्रियांना न्याय मिळवून दिला. विशेषतः श्रीमती नरवाल यांचं चित्र व्हायरल झालं. त्यांचे पती नौसेना अधिकारी विनय नरवाल पहलगाममध्ये मारले गेले. त्यांच्या कपाळावरील पुसलेलं सिंदूर या महिलेचं प्रतीक बनलं. जम्मू आणि काश्मीरमधील लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा म्हणाले, ऑपरेशन सिंदूरने दहशतवाद्यांना संदेश दिला, ते कुठेही लपले तरी आमचे सैनिक त्यांना शोधतील. देशाने आपल्या सैनिकांचं कौतुक केलं आणि त्यांच्या शौर्याला सलाम केला. ऑपरेशन सिंदूरने दहशतवाद्यांना ठेच पोचवलीच आणि भारताची ताकद पण जगाला दाखवली. ही फक्त मोहीम नव्हती, ही दहशतवाद्यांविरुद्ध कडक कारवाई होती, तर पहलगामच्या बळींना न्याय देणारी पण होती. आपल्या सैनिकांच्या शौर्याला सलाम करणारी ही कहाणी आवडली तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.